लैंगिक अत्याचारात पोलिसांना हवा असलेला मार्डी येथील स्वयंसिद्ध असणारा भोंदूबाबा गुरुदास याला अखेर सोळा दिवसांनी ग्रामीण गुन्हे शाखेने सापळा रचून मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले आहे. गुरुदास भोंदूबाबा या घटनेनंतर अयोध्याकडे व नंतर तेथून भोपालकडे पळून गेला होता. याचीच गुप्त माहिती मिळाली असता पोलीस पथक भोपालला रवाना होऊन भोंदू गुरुदास बाबाला अटक करून अमरावतीच्या दिशेने निघाले आहेत.
अमरावतीत ग्रामीण हद्दीत येत असलेल्या मार्डी येथील आश्रमात राहून पतीचा आजार बरा होण्याकरिता आलेल्या एका राज्यातील महिलेचे लैंगिक शोषण केल्याची धक्कादायक घटना तिवसा तालुक्यातील मार्डी येथील एका आश्रमात घडली होती. येथे अनेकांना भूलथापा देणारा स्वयंघोषित बाबा समजला जाणारा भोंदू गुरुदास बाबा उर्फ सुनील कावलकर याच्या विरुद्ध पीडित महिलेने गेल्या पंचवीस जानेवारीला कुर्हा पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली होती. हीच माहिती होताच भोंदू गुरुदास बाबाने तात्काळ पलायन केले होते. त्याच्या शोधामध्ये ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या आदेशाने तीन ते चार पोलीस पथक वेगवेगळ्या ठिकाणी रवाना झाले होते. इकडे आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी पीडितासह अनेक संघटनेने पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्याकडे केली होती. अखेर मिळालेल्या गुप्त माहितीवरून ग्रामीण गुन्हे शाखेचे पथक भोपालला रवाना होऊन तेथील एका लॉजमध्ये लपून बसलेल्या आरोपी भोंदू गुरुदास बाबा याला मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने बलात्कारी तवेवाला बाबा उर्फ सुनील कावलकर याचा आधी अयोध्या व नंतर भोपाळपर्यंत पाठलाग करत मोठ्या शिताफीने त्याला ताब्यात घेतले. घटनेनंतर अनेक ठिकाणी लपून बसलेल्या भोंदू गुरुदास या आरोपी बाबाला अखेर अथक प्रयत्नानंतर पोलिसांनी तब्बल सोळा दिवसानंतर ताब्यात घेतले. त्याला ताब्यात घेऊन अमरावतीला नऊ फेब्रुवारीला सकाळी दाखल झाले. नऊ फेब्रुवारीला दुपारी पोलिसांच्या सुरक्षिततेमध्ये आरोपी भोंदूबाबाला तिवसा न्यायालयामध्ये हजर करण्याकरिता पोलीस पथक रवाना झाले आहेत.